नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण Mumbai indiansचा पुढील सामना कोणासोबत आणि केव्हा खेळवला जाणार याचाच आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच तुम्ही पण Mumbai indiansचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, मुंबई पलटणने I P L दोन हजार पंचवीस मध्ये जबरदस्त कमबॅक केले आहे. पहिल्या काही सामन्यांमध्ये पिछाडीवर असलेल्या मुंबईने पुढील सलग सहा सामन्यात विजय संपादन केला. रोहित शर्मा पासून ते जसप्रीत बुमराहपर्यंत, ते सूर्यकुमार यादव पासून ते ट्रेंट बोल्ट पर्यंत सर्वच खेळाडू फॉर्ममध्ये परतले आहे. त्यामुळे एकवेळ नवव्या क्रमांकावरील एमआय दुसऱ्या स्थानावर आली. मुंबईने आतापर्यंत अकरा सामने खेळले असून सात सामन्यात त्यांनी विजय मिळवला आहे. चौदा गुणांसह ते दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर त्यांचा बारावा सामना गुजरात टायटन्स विरुद्ध खेळवला जाणार आहे. सहा मेला सामना वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. गुजरात टायटन्स तिसऱ्या स्थानी आहे. त्यामुळे दोनही संघासाठी हा सामना महत्त्वाचा ठरणार आहे. रोहित विरुद्ध शुभमन गिल यांच्यात जोरदार लढाई चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते या सामन्यात कोणता संघ बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.